Dhananjay Munde यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्राभर अ, साजरे अ, केले जात आहेत. डॉक्टर संतोष मुंडे यांनी देखील अ, कृत्रिम हातपाय हे अवयव जे आहेत ते या ठिकाणी अ, दिले गेलेत आणि डॉक्टर संतोष मुंडे प्रथमतः माझ्यासोबत आहेत. अ, अपंगांना वेगवेगळं साहित्य दिलं गेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया, कसा कार्यक्रम पार पडतोय?
आज महाराष्ट्राचे लोकनियुक्त या परळी मतदारसंघाचे आमदार आदरणीय Dhananjay Munde साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आज जर आपण बघितलं, खऱ्या अर्थानं ज्यांना ज्या लोकांना खरी गरज आहे की ज्यांना एखादा अवयव नसेल त्या त्या अवयवाचं दुःख फार मोठं असते, त्या माणुसकीच्या दृष्टिकोनातून हा आजचा मॉड्युलर पाय असतील, हात असतील, कुबडे असतील, कॅलिबर असतील, हा वाटपाचा कार्यक्रम आपण जर प्रत्यक्षात बघायला हा हे आज जर ह्याचा पाय ह्यांना हा पाय ह्याला नीमध्ये सुद्धा आता फोल्डिंग करता येते. हा मॉड्युलर पाय त्या हातानं त्या हातानं त्या हात ज्यांना हात कटलेला आहे त्यांना हातानं उचलता येईल अशा वेगळ्या प्रकारचा उपक्रम जवळजवळ इथं आपण दीडशे ते दोनशे लोकांना हे साहित्य वाटप करत आहोत.
अ, माऊली तात्या, तुम्ही पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आगळा वेगळा कार्यक्रम पार पडतोय Dhananjay Munde यांच्या वाढदिवसानिमित्त, काय प्रतिक्रिया?
या कार्यक्रमासाठी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संतोष मुंडेने केलेला कार्यक्रम हे साहेबांच्या म्हणजे प- साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी, आशीर्वाद प्रभू वैद्यनाथाचा आहे आणि या हे हात पाय आणि हे बोट तुटलेले हे सर्व काही साहेबांना आशीर्वाद देतील एवढी प्रार्थना प्रभू वैद्यनाथाच्या करतो आणि थांबतो.
अ, या अगोदर कधी साहित्य तुम्हाला मिळालं गेले काय पहिलीच वेळ आहे?
नाही मिळालं एकदा ह्या हे काय पाय मिळालं आहे.
सातत्यानं मिळते, तुम्हाला पहिलीच वेळ. आता काय मदत होणार आहे या साहित्याच्या माध्यमातून?
चालण्यासाठी मला मदत होणार आणि नंतर काही काम थोडंफार मी करू शकतो आता याच्यावर.
हा अवेलेबल होता तुमच्याकडे का नवीन भेटला तुम्हाला?
नाही, आधी होतं एक, ते थोडं खटलं म्हणून आलो.
काय Dhananjay Munde साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं हे मिळालं गेलंय. काय साहेबांना शुभेच्छा देणार वाढदिवसाच्या?
चांगल्या शुभेच्छा, त्या चांगल्या म्हणजे हात भेटला म्हणून चांगलं म्हणून हे करू.
बरं, तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही पण शुभेच्छा देणार साहेबांना?
हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, अ, राज्याचे माजी मंत्री Dhananjay Munde असतील, या दोन्हीच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम जे आहेत ते महाराष्ट्राभर अ, साजरे होत आहेत आणि त्यातलाच एक भाग म्हणून परळीमध्ये देखील डॉक्टर संतोष मुंडे यांच्या माध्यमातून हे साहित्य अपंगांना दिलं गेलं आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स आजच्या या दिवसभरादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य दुधबीड, या बीड, परळी.